बोला बोला मी आपल्या माध्यमातून सरकारचं लक्ष इच्छितो धाराशिव जिल्ह्यात अध्यक्ष महोदय मागच्या दोन महिन्यापासून बिबट्याचा मुक्त वावर होतोय शेतकऱ्यांमध्ये नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे लोकांना बिबट्या दिसतो शेतकऱ्यांना दिसतो काही शेतकऱ्यावर हल्लाही केला काही पशुधनाचं नुकसानही केलं परंतु अद्यापपर्यंत वनविभाग वन विभाग या बिबट्याना जेरबंद करण्यात यशस्वी ठरलं नाही अध्यक्ष मध्ये माझी विनंती एवढीच आहे शासनाला की नागरिकांमध्ये शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण घालवत असले हे बिबटे जे दोन तीन बिबटे धाराशिव जिल्ह्यात मागच्या दोन महिन्यापासून मुक्त वावर करतायत त्याचा जेरबंद लवकरात लवकर करण्यात यावा धन्यवाद अध्यक्ष मध्ये बोला बोला मी आपल्या माध्यमातून सरकारचं लक्ष इच्छितो धाराशिव जिल्ह्यात अध्यक्ष मध्ये मागच्या दोन महिन्यापासून बिबट्याचा मुक्त वावर होतोय शेतकऱ्यांमध्ये नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे लोकांना बिबट्या दिसतो शेतकऱ्यांना दिसतो काही शेतकऱ्यांवर हल्लाही केला काही पशुधनाचं नुकसानही केलं परंतु अद्यापपर्यंत वनविभाग या बिबट्यांना जेरबंद करण्यात यशस्वी ठरलं नाही अध्यक्षमध्ये माझी विनंती एवढीच आहे शासनाला की नागरिकांमध्ये शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण घालवत असले हे बिबटे जे दोन तीन बिबटे धाराशिव जिल्ह्यात मागच्या दोन महिन्यापासून मुक्त वावर करतायत त्याचा जेरबंद लवकरात लवकर करण्यात यावा धन्यवाद अध्यक्षमध्ये